नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत गरुड पुराणाविषयी माहिती. 18 महापुराणापैकी एक महत्त्वाचे आणि प्रसिद्ध म्हणजे गरुड पुराण. चला तर आपण त्याविषयी माहिती पाहूयात. हे पुराण विष्णू आणि गरुड यांच्यातील संवादनाचे स्वरूप आहे, ज्यामध्ये मृत्यू आणि यमलोक, नरक, स्वर्ग आणि आत्म्याच्या मोक्षाबद्दल तपशिलावर माहिती दिली आहे. तसंच गरुड पुराणात गरुडाने विष्णूंना अनेक प्रश्न विचारले, ज्यांचे उत्तरही विष्णूंनी मृत्यू आणि मृत्यूनंतरही जगदरम्यान सांगितले. तसंच गरुड पुराणातील मुख्य माहिती. मृत्यू आणि मृत्यूनंतरचे जीवन. गरुड पुराणात मनुष्याच्या मृत्यूनंतर आत्मा काय करतो, यमलोकात त्याचे काय होते, स्वर्ग आणि नरक कसे असतात याबद्दल माहिती आहे. पाप आणि पुण्य. गरुड पुराणात मनुष्याने केलेले पापासाठी शिक्षेचे वर्णन आणि तसेच पुण्यकर्माचे महत्त्व सांगितले आहे. मोक्ष आणि आत्म्याचे कल्याण. गरुड पुराणात आत्म्याचा मोक्ष कसा प्राप्त होतो आणि त्याचे कल्याण कसे होते याबद्दल माहिती सांगितली असते. यमलोकाचे वर्णन, यमराज आणि त्याचे दूत तसेच नरक योनी याबद्दल गरुड पुराणात माहिती आहे. विष्णू आणि गरुड. गरुड पुराण विष्णू आणि गरुड यांच्यातील संवादाचे स्वरूप आहे, ज्यात विष्णू यांनी गरुडाला मृत्यू, स्वर्ग आणि नरक याबद्दल माहिती सांगितलेली आहे. तसंच गरुड पुराणाचे महत्त्व. गरुड पुराण हे केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर ते एक ज्ञानकोश देखील आहे, ज्यात मृत्यू आणि मृत्यूनंतरचे जगाबद्दल तपशिलावर माहिती दिलेली आहे. तसेच या पुराणाचे पठण केल्याने माणसाला आध्यात्मिक शांती मिळते आणि मृत्यूची भीतीपासून दूर, मृत्यूची आपल्याला भीती असली तरी मृत्यूची भीती हे दूर होते. तसंच गरुड पुराणाचे वाचन. गरुड पुराणाचे वाचन म्हणजे विशेष मृत्यूनंतर केले जाते. असे मानले जाते की गरुड पुराणाचे वाचन केल्याने मृत व्यक्तीची आत्म्याला शांती मिळते आणि त्याला मोक्ष प्राप्त होते. गरुड पुराणाचे वाचन 13 दिवस केले जाते. तसंच गरुड पुराणाचे महत्त्व. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि प्रसिद्ध धार्मिक ग्रंथ आहे. गरुड पुराणात मृत्यू, यमलोक, स्वर्ग आणि नरक याबद्दल माहिती आहे. तसंच गरुड पुराणात पठण केल्याने आध्यात्मिक शांती मिळते. तसंच गरुड पुराणाचे वाचन विशेष मृत्यूनंतर केले जाते. गरुड पुराण हे ज्ञानकोश देखील आहे, ज्यात मृत्यू आणि मृत्यूनंतरचे जगाबद्दल तपशील माहिती आहे. आज आपण गरुड पुराणातली माहिती जाणून घेऊयात. चला तर बघूयात. आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे अनेक ग्रंथ आणि पुराण आहेत. या सर्वांचे महत्त्व आणि प्रकार वेगवेगळे असले तरी त्यात अनन्यसाधारण महत्त्व आहेत. या अनेक पुराणामध्ये एक पुराण खूपच वेगळे आणि महत्त्वाचे आहे.
ते म्हणजे गरुड पुराण. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 महापुराणापैकी एक आहे, जे अतिशय प्रसिद्ध आहे. असे एकमेव पुराण आहे ज्यामध्ये जीवन आणि मृत्यूचे घटनेची स्पष्ट आणि सखोल वर्णन केले आहे. यासाठी इतर सर्व पुराणामध्ये गरुड पुराणाचे अतिशय खास आणि वेगळे महत्त्व आहे. मनुष्य जन्माचे सर्वात मोठे आणि अंतिम सत्य हे म्हणजे मृत्यू आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू आपले वाहन पक्षी राजा गरुड यांना मृत्यूशी संबंधित रहस्य आणि मृत्यूनंतरची घटना सांगतात. म्हणजे भगवान विष्णू हे आपल्याला गरुडांना मृत्यूनंतरची घटना हे संबंधित सगळं सांगतात, गरुड पुराणात सांगितले आहे. तसंच गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18वा महापुराणापैकी एक आहे. या ग्रंथात एकूण 19,000 श्लोक असून त्यापैकी 7,000 श्लोक हे लोकांच्या जीवनाशी संबंधित आहे. यात नरक, स्वर्ग, गूढ नीती, धर्म, ज्ञान याचे उल्लेख आहे. या ग्रंथाचे पठण केल्याने लोकांना ज्ञान, त्याग, तप, आत्मज्ञान आणि सद्गुणाचे ज्ञान होते. तसंच गरुड पुराणाचे वाचन किंवा श्रवण केल्याने मानवाला ज्ञान, पुण्य, भक्ती, ज्ञान, यज्ञ, पश्चाताप आणि तीर्थयात्रा आदी अनेक गोष्टीचे महत्त्व समजते. गरुड पुराणात मृत्यूशी संबंधित घटनेची चर्चा केली आहे. म्हणून एखाद्या मृत्यूनंतर संपूर्ण 13 दिवस घरामध्ये गरुड पुराणाचे वाचन केले पाहिजे. असं म्हणतात ना, आपण घरात जर कुणाचं हे झालं की 13 दिवस आपण गरुड पुराणाचे वाचन केले पाहिजे. मृत व्यक्तीच्या आत्मेला शांती मिळते. असं केल्याने जे मृत व्यक्ती आहे त्यांच्या आत्मेला शांती मिळते, मिळावी आणि मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी आपण गरुड पुराणसुद्धा लावतात बघा कुणाच्या कुणाच्या घरात. याशिवाय गरुड पुराणात पूर्वी अनेक अवतार झाले आहेत. पुराणाच्या निर्मिताने श्रेय महाभारतामध्ये लेखक महर्षी वेदव्यास यांनी दिले जाते. गरुड पुराणामध्ये 19,000 श्लोक आहेत, ज्यात भगवान विष्णूचे 24 अवतार तपशिलावर वर्णन केलेले आहे. त्या व्यतिरिक्त गरुड पुराण सूर्यसह विविध ग्रंथ आणि खगोलशास्त्राशी संबंध रहस्यमय प्रकट आहेत. तसंच गरुड पुराणात भगवान श्री हरिविष्णू आणि गरुडराज यांच्यातील जीवन आणि मृत्यूशी चर्चा देखील आहे. गरुड पुराण अद्वितीय आहे, कारण त्या इतर सर्व पुराणाचे सार आहे, ज्यामुळे ते सर्वात महत्त्वाचे आहे. म्हणून 17वा पुराणामध्ये हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. सामान्यतः एखाद्या मृत्यूनंतर घरी गरुड पुराणाचे पठण केले जाते. हिंदू धर्मात जेव्हा एखाद्या नातेवाईकाच्या घरी मृत्यू होते तेव्हा ते अंतिम संस्कार अनेक विधी आहेत जो 13 दिवस चालवतात. तसेच 13 दिवस मृत व्यक्तीच्या घरी गरुड पुराण पठन केले जाते. असे मानले जाते की मृत व्यक्तीला आत्मा देखील 13 दिवस घरी राहतो आणि कुटुंबातील सदस्यांशी गरुड पुराणाचे पठण ऐकतो. यामुळे आत्म्याला संसारिक असंसारिक सोडणे आणि मोक्ष प्राप्त करणे सोपे होते. म्हणजे बघा, एखादं शरीर आपल्या त्याचा आत्मा असेल, आपल्या घरात असेल, काही आपल्या ह्याच्यात असेल, तरी गरुड पुराण हे घरात लावलं किंवा आपण पठण केलं तर मोक्ष प्राप्त होते, मोक्ष प्राप्त करणे सोपे होते. गरुड पुराण हे वैष्णव पथाशी संबंधित धर्मग्रंथ आहे. असे म्हटले जाते की एकदा पक्षाचा राजा गरुड याने भगवान विष्णूंना प्राण्यांची मृत्यू, यमलोक यात्रा, नरक योनी आणि आत्म्याचे मोक्ष यासंबंधी अनेक समस्या आणि गूढ प्रश्न विचारले. तेव्हा भगवान विष्णूंनी गरुडाच्या या प्रश्नांची सविस्तर उत्तर दिले. प्रश्नोत्तरांच्या या मालिकेत गरुड पुराण म्हणतात की यामध्ये स्वर्ग, नरक, पाप, पुण्य, पुनर्जन्म इत्यादी व्यतिरिक्त ज्ञान, विज्ञान, आचार, नियम आणि धर्म इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. एकीकडे गरुड पुराणात मृत्यूचे रहस्य सांगितले तर दुसरीकडे यशस्वी जीवनाचे रहस्य त्यात सांगितले आहे. त्याचे पठण आणि शिकवणी देते आणि एखाद्या व्यक्तीचे मृत्यूपूर्वी आणि निरंतर स्थिती कळते, जेणेकरून ते चांगले आणि पुण्यकर्म करतो. गरुड पुराण कधी वाचावे? असे मानले जाते की मृत व्यक्तीची आत्मा 13 दिवस घरात राहते, म्हणून त्यावेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते. असे केल्याने आत्म्याला शांती मिळते व मोक्ष प्राप्त होते. तसंच पितृपक्ष किंवा सर्व पितृ अमावस्या त्या त्या दिवशी गरुड पुराणाचे पठण केले जाऊ शकते. यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला आपल्या जीवनात प्रगती करतात. आध्यात्मिक ज्ञान शोधत असाल तर गरुड पुराण महत्त्वाचे ठरू शकते. यामध्ये जीवनाचा उपदेश, धर्म आणि मोक्ष मार्ग याशिवाय सविस्तर विचरित केले जाते. तसंच गरुड पुराणाचे वाचन शुद्ध मनाने आणि शुद्धतेने करावे. गरुड पुराणात मृत्यूनंतरची स्थितीवर वर्णन केले आहे. यामध्ये माणसाच्या वेगवेगळ्या कृतीसाठी वेगवेगळ्या शिक्षा विहित केल्या आहेत. गरुड पुराणात भगवान विष्णूंची भक्तीवर आधारित गोष्ट सांगण्यात आलेली आहे. अशी आहे गरुड पुराणाची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.